नवरात्रामध्ये आपल्याला उपवास असतो आणि उपवासाला आपण फक्त फराळ करतो किंवा उसळ करतो, परंतु ते न करता आज मी तुम्हाला अतिशय झटपट होणारे असे मेदूवडे करून दाखवणार आहे. हलके आहे, फुलके आहे आणि कुरकुरीत आहे आणि खूपच कुरकुरीतसुद्धा होतात आणि झटपट होतात, इन्स्टंटसुद्धा आहे, याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. चला पटकन रेसिपीला आता आपण इथे सुरुवात करू. त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य घ्यायचं आहे ते मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा जाड साबुदाणा घ्यायचा किंवा बारीक असला तरी चालेल, पण शक्यतो जाड साबुदाणा घ्या. आणि एक वाटी साबुदाणा घ्यायचा आपल्याला आणि मिक्सरमध्ये टाकायचा, त्याची आपल्याला बारीक अशी भुकटी करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला साबुदाणा करून घ्यायचा आहे. थोडासा रवाळ असला तरी चालेल. आणि त्याच वाटीमध्ये आपल्याला काय घ्यायचं, एक वाटी वरई घ्यायची किंवा भगर घ्यायचं, दोन्ही आपल्याला समप्रमाणामध्येच घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या, तीन किंवा चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आपल्याला आणि दोन्ही पीठ आता आपण एकत्र करून घ्यायचं आहे. एक उकडलेला बटाटा घ्यायचा आणि त्याला आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकायचे, हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि दोन चम्मच आपल्याला त्यामध्ये दही टाकायचं आहे. एक चमचा आपल्याला तीळ टाकायची आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यामुळे कसं टेस्ट छान येते पदार्थाला आणि सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करत आहे, कारण त्यामध्ये ते पीठ आपलं मावत नाही, म्हणून मी दुसरं मोठं भांडं घेतलेलं आहे. आणि आवश्यकतेनुसार आपल्याला थोडं थोडं पाणी टाकूनच घोट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. आणि आपला गोळा छान मळून झालेला आहे. नंतर आपल्याला झाकून ठेवायचा आहे. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आता त्याच्यासाठी मी तुम्हाला मस्तपैकी अशी चटणी करून दाखवणार आहे. चटणीसाठी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचा खोबऱ्याचा किस टाकायचा, एक हिरवी मिरची टाकायची थोडंसं दही टाकायचं, दोन किंवा तीन चमचे आपल्याला दही टाकायचं आहे. चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आणि थोडी साखर टाकायची. सगळं साहित्य आपलं टाकून झालेलं आहे. थोडं पाणी टाकायचं, जसं तुम्हाला पातळ करायचं असेल त्याप्रमाणे पाणी टाकायचं आणि नंतर मस्त फिरून घ्यायचं. बघा आपली बढिया मस्तपैकी चटणीसुद्धा झालेली आहे. आता पंधरा मिनटं झालेली आहे आणि पंधरा मिनटानंतर आपल्याला बघायचं, मस्त आपला उंडा छान नरम असा बढिया झालेला आहे आणि त्याला आकार द्यायचा, गोल करायचा आणि मधात होल पाडायचा. जसे आपण मेंदूवडे करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचे आहे, परंतु हे उपासाचे आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने आपल्याला एका प्लेटमध्ये सगळे मेंदूवडे करून ठेवायचे आहे, म्हणजे तळायला खूप सोपी जातात. आता मी त्याच पद्धतीने करत आहे. जर बोटाने होत नसेल तर कोणत्याही एका पेन्सिलने म्हणा कशाने त्याने सुद्धा तुम्ही होल पाडू शकता. एका साईडला तेल मस्त गरम करून घ्यायचं आणि मंद मिडियम आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी छान पलटून घ्यायचं आहे आणि लालसर गोल्डन होईपर्यंतच आपल्याला मस्त तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तळून घेतल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला काढून घ्यायचं आहे, एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. अश आणि सगळे आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघा किती मस्त आणि छान दिसतो, कोणी म्हणणार सुद्धा नाही का हा उपासाचा मेंदू वडा आहे म्हणून. परंतु या नवरात्रीला नक्की तुम्ही करून बघा, खूप छान लागतात खायला. वेगळं काहीतरी जर केलं ना तर मुलांनासुद्धा आवडतील आणि मोठ्यांनासुद्धा आवडतील, इतके सुंदर हे वडे झालेले आहे. किंवा तुम्ही इतर वेळेससुद्धा करू शकता. आता याच्यासोबत आपण चटणी केलेली आहे, त्या चटणीसोबत खायचं खूप छान लागतात किंवा तुम्ही नुसते जरी खाल्ले ना तरी पण छान लागतात. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा.